Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. हे होतं आजचं विचारधन. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष. दिनविशेष या सत्रात आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत अशा घटनांविषयीची माहिती घेत असतो. म्हणजेच काय, आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या सोळा एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी अठराशे त्रेपन्न साली भारतातील पहिली रेल्वेगाडी बोरीबंदर ते ठाणे या लोहमार्गावर धावण्यास सुरुवात झाली होती. भारतीय उपखंडातील पहिली ट्रेन सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी मुंबईच्या बोरीबंदर ते ठाण्याकडे गेली. या गाडीत चारशे प्रवासी होते, तर या गाडीने चौतीस किलोमीटर अंतर पार केले होते. उद्घाटनाच्या प्रवासाला एकवीस तोफांची सलामी मिळाली. आज भारतीय रेल्वे दररोज सुमारे अकरा हजार गाड्यांची धावती असून यामध्ये किमान सात हजार पॅसेंजर प्रवास करतात. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठेचाळीस साली ब्रिटिशकालीन भारतातील मद्रास येथील समाजसुधारक रावबहादूर कुंदुकुरी वीरेशलिंगम पंतुलू यांचा जन्म झाला. अठराशे सदुसष्ट साली ऑरविल राईट याच्यासह इंजिनाच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते विल्बर राईट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस मे एकोणीसशे बारा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीस साली मुळशी सत्याग्रह सुरू झाला. मुळशी सत्याग्रह हा धरणग्रस्त शेतकऱ्यांचा भारतातीलच नव्हे तर जगातील पहिला लढा आहे असं म्हटलं तरी चालू शकतं. शंभर वर्षांपूर्वी मुळशीच्या परिसरात धरण बांधण्याचा निर्णय घेतला गेला. या धरणासाठी छोटी मोठी अशी जवळपास बावन्न गावे आणि हजारो गावकरी विस्थापित होणार होते, ते देखील त्यांच्या नकळतपणे. त्यात त्यांच्या पुनर्वसनाचा देखील विचार केला गेला नव्हता. ही बातमी समजताच गावकरी विरुद्ध भांडवलदार यांच्यातील संघर्ष सुरू झाला. या लढ्यात शहर विरुद्ध खेडे, कारखानदारी विरुद्ध शेती, भारतीय राष्ट्रवाद विरुद्ध महाराष्ट्र धर्म, साम्राज्यवाद विरुद्ध राष्ट्रवाद अशी द्वंद्वे उभी राहिली होती. यावेळी मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व पांडुरंग महादेव बापट यांनी केलं. आता वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राष्ट्रीय छात्र संघाची म्हणजेच एन सी सीची स्थापना करण्यात आली.
राष्ट्रीय छात्र सेना ही भारतातील देशांतर्गत असुरक्षित प्रसंगी नागरी संरक्षण व नागरी सेवकासाठी मोलाचे कार्य करणारी छात्रसेवा संघटना आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला विशेष कायदा मंजूर करून एन सी सीची स्थापना करण्यात आली. देशातील बहुतेक शाळा व महाविद्यालयांमधून ही योजना राबवली जाते. त्या अंतर्गत सैन्याविषयी आवड निर्माण करणारे विविध कार्यक्रम घेतले जातात. त्यातून देशाप्रती आदर व निष्ठा, प्रेम असलेले साहसी युवक तयार करणे हाच या संघटनेचा उद्देश आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे बहात्तर साली केप कॅनव्हेरॉल, फ्लोरिडा येथून अपोलो सिक्स्टीन या अंतराळ यानाचे प्रक्षेपण करण्यात आले. एकोणीसशे नव्याण्णव साली चालकरहित निशांत विमान जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या त्रिशूल क्षेपणास्त्राची चंडीपूर येथे चाचणी करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव रोजी निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांना ऑनेस्ट मॅन ऑफ इयर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकोणीसशे चौतीसमध्ये केंद्रीय पेट्रोलियम मंत्री तसेच रेल्वे राज्यमंत्री राम नाईक यांचा जन्म झाला. दिवशी एकोणीसशे चोवीस साली भारतीय राजनयिक मदनजीत सिंग यांचा जन्म झाला. अठराशे एकोणनव्वदमध्ये विनोदी अभिनेता, दिग्दर्शक आणि संगीतकार चार्ली चॅपलिन यांचा जन्म झाला. चार्ली चॅपलिन हा मूकपटांमध्ये अभिनय करणारा इंग्लिश अभिनेता, दिग्दर्शक आणि संगीतकार होता. विनोदी ढंगाच्या मूकाभिनयासाठी त्याची विशेष ख्याती होती. अभिनयासोबतच तो मूकपटांचे लेखन आणि दिग्दर्शन सांभाळत असे, तसेच संगीतही रचत असे. पहिल्या महायुद्धाच्या अगोदरच्या काळात तो जगभरातल्या सर्वात प्रसिद्ध सिनेताऱ्यांपैकी एक होता. चार्ली चॅपलिन यांचा मृत्यू पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली विल्यम्स एफ वन रेसिंग टीमचे स्थापक फ्रँक विल्यम्स यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकसष्ट साली भारतीय वकील आणि राजकारणी जर्बोम गॅमलिन यांचा जन्म झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मॉडेल आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री लारा दत्ता यांचा जन्म झाला. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पाकिस्तानी क्रिकेटपटू सलीम मलिक यांचा जन्म झाला. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्पॅनिश लॉन टेनिस खेळाडू कोंचिता मार्टिनेज यांचा जन्म झाला. सतराशे छप्पन्नमध्ये फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जॅक्स कॅसिनी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म आठ फेब्रुवारी सोळाशे सत्याहत्तर साली झाला. अठराशे पन्नासमध्ये मॅडम तुसा वॅक्स म्युझियमच्या संस्थापिका मेरी तुसा यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एक डिसेंबर सतराशे एकसष्ट साली झाला.
आजच्याच दिवशी दोन हजार साली कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू तसेच शाहू महाराजांचे चरित्रकार अप्पासाहेब पवार यांचं निधन झालं. एकोणीसशे सहासष्ट साली शांतिनिकेतनमधील जगविख्यात चित्रकार नंदलाल बोस यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली अभिनेते आणि वकील रमेश टिळेकर यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. आणि हो, तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बघू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.